काल मी हेअर वॉश केला होता आणि काल मला टाईमच नाही भेटला गुंता काढायला, त्यामुळं केस तसेच बांधून ठेवले होते. आणि आज सकाळी बघितलं तर इतका जास्त गुंता झाला आहे ना की बस जवळजवळ अर्धा तासापासून मी डोकं विंचरते पण गुंता काही निघत नाही. आता अर्धा निघला आहे, म्हटलं चला बाकीचा परत कधीतरी काढूया, म्हणजे 4 वाजता वगैरे टाईम भेटन तेव्हा. आता सध्या तसेच बांधून देऊयात, कारण की अजून भरपूर सारी कामं पडलेली. चला ती कामं आवरून घेते मी आधी.
Hi friends, welcome back to my channel. तर आज मला करायचं होतं दळण, म्हटलं चला पहिल्यांदा दळण करून घेऊयात. तसं तर लग्न झाल्यापासून जवळजवळ 8 वर्ष झालेत, आतापर्यंत मला कधी काही दळण करायची गरज पडली नाही, कारण की माझी मम्मी किंवा सासूबाई मला करून देत असत्या. पण ह्याच वेळेस असं झालं की त्यात पण माझी चुकी आहे की मी ऐन मोमेंटला सांगितलं मम्मीला की मला गहू पाहिजेत, माझे गहू संपलेत. मग तिने आहे तसेच दिले, तिने काही नीट केलेले नव्हते, दळण वगैरे केलेलं नव्हतं, तर मी तसेच घेऊन आले. तर आता उद्या सुट्टी आहे, म्हटलं चला आज दळण वगैरे करून घेऊयात आपलं, जेणेकरून मग उद्या दळून आणता येईल. तर चला तेच काम करून घेते. आणि श्रावू मात्र कचरा गाडीची वाट बघतीये, ती गाडी कधी येईल आणि त्यानंतर मग मला पाहायला भेटन आणि आई तू कचरा टाकायला जा, असं काही आमचं चालू आहे. चला दिवसभरात काय काय होतं तुमच्यासोबत शेअर करते. स्टे ट्यून. तू कुणाची वाट बघते? तू कुणाची वाट बघते? गाडीची वाट बघते. आणि तू मेकअप पण केला का? कसा मेकअप केला? कसा केला? असा असा मेकअप केला?
मी ना सकाळी 1-2 क्लिप घेतल्या होत्या श्रावूच्या आणि तिच्या मामाच्या, त्या तुम्हाला दाखवते. आधी सकाळी उठल्या उठल्या तिची रिॲक्शन कशी असते आणि सकाळी उठल्या उठल्या काय करते ते आधी तुम्हाला दाखवते आणि त्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करते.
थंडी वाजते का श्रावा? काय आईची केली? आईचं ब्लँकेट कोण टाकलं तुझ्या अंगावर? आईचं ब्लँकेट कोणी टाकलं? हे पण आईचंच आहे का? 2 अजून हे पण टाकलंय, 3 आणि हे श्रावूचं 4. आणि आता उठ उठी उठी, चहा प्यायची? चल मग, चल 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 चल, चहा प्यायला जायचं. सॉक्स का काढायचे? राहू दे सॉक्स, थंडी वाजते ना. काय खातं पिल्लू माझं? काय खातं? काय चहा खाती? दूध बिस्किट आहे काय?
चहा आहे. काय पिल्लू? चहा.
काय आहे? काय आहे? बिस्किट आहे. आणि दूध कुठे आहे? दूध, ते दूध आहे का? तू दूध बिस्किट खाती का मग? ठीक आहे, घे खाऊन. थोडेसे खा बरं का फक्त. ओय दोनच खाशील ना? हां.
नाही, सगळे खायचे.
<laughs> केस का? मी खिचडी करू का आपल्याला?
तुला बट्टा खायचा का? बट्टा खायचा? केस माग घे ना बाळा, केस माग घे लवकर. बटाटा कुठे आहे? बटाटा बट्टा शोलते का तुम्ही? तुम्ही बटाटा शोलता का?
तू सोलते का? तू कुठं काय केलं नाटक करती?
आवरा आवरा पटकन खिचडी करायची आवरा.
आज आम्हाला उपवास होता तर खिचडी बनवून घेतली होती सकाळी सकाळी आणि या दोघांनी मस्त बटाटे वगैरे सोलून दिले होते मला. आता श्रावूला भूक लागली तर तिच्यासाठी सीताफळ काढते. तिला सीताफळ एवढ्यामध्ये खूपच आवडायला लागले, तर त्याचा गर वगैरे काढून तिला खाऊ घालते. आता कचरा गाडीची ती वाट बघत होती, तिला आतमध्ये घेऊन आले मी. सीताफळ खाऊ घालते आणि त्यानंतर मग कचरा टाकायला जायचं आहे. आता मला तिला सोडून जायचं म्हणजे ना दरवाजाला एक रबर लावून ठेवावं लागतं कडीला, जेणेकरून ती आतमधून स्वतःला लॉक करून नाही घेऊ.
आमच्याकडे नेमकी चाळण पण नाही दळण करायला. आता आम्ही कसं दळण करू, आम्हाला टेन्शन आलंय. आम्ही एक दळण करायचं, आम्हाला एक पूर्णाची चाळण भेटली आहे. म्हटलं चला त्या चाळणी करून बघूयात, पण मला वाटत नाही यामधून खडे वगैरे काही निघतील. आता श्रावू पण येऊन बसली आहे, मी पण म्हटलं चला बघूयात, जसं होईल तसं थोडंफार करूया आणि घरी गेल्यानंतर मध्ये गहू चेंज करून आम्ही परत दुसरे दळण केलेले गहू घेऊन येऊ. हो ना, दळण करायचे ना? बर चला आम्ही घेतो आता पटकन दळण करून. श्रावू मी करते ना, थांब. ए पिलुडा, आई करीन ना. मला दे, या चालू. सांगून जाताय पिल्ला, सांगून जाताय ना. श्रावा आई करीन ना, दे ना, दे ना, आई करीन. काय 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 कुठं आहे? हंबा बघते का तू? हंबाला आवाज दे, बोलो इकडं, बोलो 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 बोलो, ये ये हंबा. तर खाली गाय आली त्यासाठी ते चालू आहे. आणि इथं बघा दळणामध्ये खडे वगैरे काही जास्त नाहीये, फक्त या थोड्याशा कांड्या आहेत, तर त्या काढल्यात आम्ही बाजूला. बऱ्यापैकी दळण झालंय, आता एवढंच राहिलंय. मस्त अशा कांड्या वगैरे काढून घेतल्यात आम्ही. आणि पिलूनी सगळे गहू सांडवलेत. कोणी गहू सांडवले? श्रावणी सांडवले ना? काय ओढणी आहे? कुणाची ओढणी आहे?
चल ना झोपायला. श्रावा श्रावा श्रावू, चल ना झोपायला. दळण तर झाले आणि श्रावणा ओढणीसोबत खेळण्यामध्ये खूप जास्त व्यस्त आहे. तर म्हटलं चला मला 2-3 साड्या काढायच्या होत्या ड्रायक्लिनसाठी यायच्या आहेत उद्या, तर त्या काढून घेऊयात आता. म्हटलं तोपर्यंत बहिणीच्या लग्नाला साड्या पाहिजेत. आता सगळ्या काही तुम्ही नवीन नाही घेणार, 1-2 घेतलेल्या आहेत फक्त. त्यानंतर मग बाकीच्या ज्या काही असतील ना त्या माझ्या आहेत, खूप छान छान साड्या आहेत माझ्या दिराच्या, त्याच्यानंतर दुसऱ्या बहिणीच्या लग्नाच्या, माझ्या लग्नाच्या साड्या बऱ्यापैकी छान आहेत. तर त्यातलेच 1-2 ड्रायक्लीन करून ठेवूयात. म्हटलं सगळ्या फंक्शनला साड्या होतील, तर ते काम मला आज करून घ्यायचं आहे. आणि ह्या पिल्लूला झोपी लावायचं आहे. आता हे कधी झोपतं काय माहिती. चल ना झोपायला बाळा. ओढणी आहे ही आईची ओढणी, ही पिलूची आहे, ही आईची ओढणी. असं काहीसं तिचं 3 दिवसापासून ओढणी प्रेम चालू आहे. त्याची साडी घालायची आणि गळ्यात घेऊन फिरायचं. तर मी पण लहानपणी असंच करायचे, माझ्या मम्मीची साडी घ्यायची आणि घालून बघायची. कोणती पण नवीन साडी मम्मीने घेतली की मी पहिल्यांदा ती ट्राय करून बघायची कशी दिसते काय. मला साड्या घालायचं लहानपणीपासून खूप आवड होती आणि आता असं झालं आहे ना की आता साड्या घालायला पाहिजे तर मी साड्या अजिबातच घालत नाही आहे. फक्त गावाकडे गेले किंवा मग काही फंक्शन वगैरे असलं तरच साड्या घालते. चला आपण तोपर्यंत ज्या ड्रायक्लिनला द्यायच्या आहेत त्या साड्या काढूयात. हिचा तोपर्यंत खेळणं होतंय आणि तुम्हाला पण दाखवते माझ्याकडच्या छान छान साड्या. काय बाळा, काय झालं? ही साडी काढली मी लग्नाला घालण्यासाठी, सॉरी हळदीला घालण्यासाठी. तर ही पण मी आत्ताच घेतलेली श्रावच्या बड्डेला. तर म्हटलं हा एक ऑप्शन आहे हळदीला, हा हळदीला घालण्यासाठी माझ्याकडे हा एक खूप छान ऑप्शन आहे. त्यानंतर दुसरा ऑप्शन तुम्हाला दाखवते मी. ही एक साडी आहे. आता सगळ्या साड्या काढताना खराब होणारच आहेत आणि घड्या पण घालायच्या आहेत. तर काही साड्या माझ्या गावाकडे आहे, म्हणजे माझ्या काही मम्मीकडं आणि काही सासूबाईंकडं अशा साड्या आहेत. तर माझ्या स्वतःच्या हळदीची ही साडी आहे. हा पण एक छान ऑप्शन आहे. पण माझ्याकडून असं झालंय ना की मी ती मशीनमध्ये धुतली आणि त्यामुळे ती थोडीशी खराब झाल्यासारखी झाली त्याची डिझाईन. पण बाकी साडी खूप छान आहे. तर हा एक दुसरा ऑप्शन आहे माझ्याकडं. हा मी हळदीला घेतली होती तेव्हा मला ती 4000ला बसली होती. हा ती साडी आहे. हा तर हा आणि हा कलर पूर्णपणे वेगळा आहे. तर ह्या दोन आहे. त्यानंतर हा ब्लाऊज आहे बाळा, ब्लाऊज आहे तो, साडी नाही आहे.
आणि ही साडी जी की माझ्या संक्रांतीची आहे, म्हणजे लग्नाच्या आधी आमच्याकडे संक्रांत देतात ना, त्या माझ्या सासूबाईंनी घेतली होती. ही म्हणजे माझ्या हळदीच्या दिवशी घातली होती. दोन साड्या घालायच्या, छान आहे. हळदीच्या दिवशी दोन साड्या घालायच्या असतात, तर ही एक घातली होती मी आणि ही एक घातली होती. पहिल्यांदा ती घातली होती आंघोळीला वगैरे, आणि त्यानंतर ओटी भरण्याच्या वेळेस ही साडी घातली होती मंडोळ्या वगैरे बांधतात तेव्हा. ही धुतल्यामुळे हिच्या काठांचा कलर थोडासा फिक्का झाला आहे एका बाजूनी, पण ही साडी पण खूप छान आहे. असे या इथं तीन ऑप्शन आहेत माझ्याकडं, आणि गावाकडं पण माझे ना दोन साड्या आहेत अजून खूप छान आहेत, तर त्या दोन ऑप्शन आहेत. असे येल्लो कलरमध्ये माझ्याकडं जवळजवळ 5 ऑप्शन आहेत आणि प्रत्येकाचे शेड वेगळे आहेत. तर बघन यातलीच एखादी साडी मी हळदीला घालणार आहे. लग्नासाठी तर साडी घेतली. आता हा शालू आहे, हा माझ्या काकींनी सांगितलं आहे की त्यांना पाहिजे लग्नाच्या दिवशी घालायला, तर तो शालू त्यांना देणार आहे. त्यानंतर 2-4 साड्या आहेत माझ्या ज्या ड्रायक्लीन करायच्या आहे, मे बी विचार चालू आहे. बापरे, सगळ्या साड्या पडल्या श्रावा. पहिल्यांदा तर मला कपाटच आवरावं लागणार आहे आता, आणि त्यानंतर मग बाकीचं काम. तर ही एक साडी आहे, खूप छान आहे. आता हिला पण मी अजून वॉश नाही केलेलं. माझ्या सासूबाईंकडे सेम साडी होती अशी ग्रीन कलरची, त्यांनी वॉश केली, त्यांचा कलर थोडासा खराब झाला घरी वॉश केल्यामुळं. तर माझा विचार चालू आहे की हिच्या मस्त अशी ड्रायक्लीन करून आणू आपण, जेणेकरून मग ही साडीचा एक छान ऑप्शन होऊन जाईल माझ्याकडे घालायला. आणि अजून 1-2 साड्या काढायच्या आहेत. तशा तर माझ्या गावाकडं मम्मीची इथं ज्या साड्या आहेत ना, त्या साड्या मला असं वाटतंय की त्या घालाव्यात, त्या घालूया. आणि त्या दिवशी मी ही पर्स घेतली डीमार्टला, हां काढली, 1100 रुपयाला बसली मला ही पर्स. खूप छान आहे, लेदर टाईप. हे बघा तुम्हाला जवळ दाखवते. तर खूप छान आहे. आणि आतमध्ये तिच्या एक मोठा कप्पा आहे आणि एक छोटा आहे, असं काहीसं आहे, पण छान आहे. तर ही एक आवडली आहे. तसे माझ्याकडे सगळ्या पिंक कलरच्या होत्या. तर ही पर्स एक घेतली आहे मी, थोडीशी मोठीच घेतली, म्हटलं श्रावूचे जे कपडे वगैरे न्यायला आणायला ना थोडंफार बाहेर गेल्यावर बरं पडतं. तर आता मी पहिल्यांदा या सगळ्या साड्या आवरून घेते, त्यानंतर ही एक साडी ड्रायक्लिनला देते, नेव्ही ब्ल्यू कलरची तुम्हाला दाखवली ती. आणि त्यानंतर इथं नाही I think त्या साड्या खाली आहेत, थांबा आता खूप खाली गेल्या आहेत, त्या तुम्हाला नंतर दाखवते, किंवा मग ड्रायक्लीन करून आणल्या का मग डायरेक्ट तुम्हाला दाखवते. उद्या सकाळी सकाळी द्यायचे आहेत मला. त्यानंतर याच्यावरती मॅचिंग ज्वेलरी, बांगड्या वगैरे सगळ्या सेट बनवून ठेवूयात म्हटलं, म्हणजे ऐन मोमेंटला जेव्हा आपल्याला जायचं असेल ना तेव्हा आपले धावपळ वगैरे होणार नाही. श्रावा सरक रे बाळा. आणि हे पिल्लू नुसतं कपाटामध्ये घुसतं आणि जे भेटेल ते काढतं, हो ना? चल चल, आता तू झोपशील ना? नाही झोप ना.
झोप ना पिल्ला. आई आई पिल्लू झोपन ना. आई आणि पिल्लू झोपन ना. आई सोबत नाही झोपणार? नाही, डायरेक्ट नाही म्हणायचं काम चालू आहे. आज आम्ही भरपूर काम केलंय, जसं की दळण केलं, घर झाडलं, कचरा टाकला आणि आता झोपायचे नाहीये. मग आता काय करायचं? आता भरपूर काम झालं, आता थोडा वेळ झोपा.
तिची झोपायची तर अजिबात इच्छा नव्हती, तिला जबरदस्ती झोपी वगैरे लावलं आणि त्यानंतर माझं कपाट आवरायचं होतं ते आवरून घेतलं मी. संध्याकाळच्या जेवणामध्ये बटाट्याची चटणी बनवली होती, याची रेसिपी ऑलरेडी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड केली आहे. त्यानंतर वरण आणि चपाती असं गरमागरम जेवण बनवून मस्त जेवण झालं. चला हा ब्लॉग इथेच एंड करते, आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.